नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या राज्यभरातील कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व थकबाकीदार कर्जदार शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. विशेषतः लहान, गोरगरीब, अल्पधारक आणि मध्यमवर्गीय शेतकऱ्यांसाठी ही बातमी दिलासादायक ठरणारी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकत्याच झालेल्या दोन सभांमध्ये शेतकऱ्यांच्या हितासंबंधी महत्त्वपूर्ण विधाने केली आहेत. या वक्तव्यांमध्ये त्यांनी कर्जमाफी आणि मोफत वीज पुरवठ्यासंदर्भात मोठे संकेत दिले असून त्यामुळे राज्यातील शेतकरी वर्गामध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे. महायुती सरकारकडून लवकरच याबाबत ठोस निर्णय घेतला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासोबतच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारची भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांवर असलेले मूळ कर्ज, त्या कर्जावर लागणारे व्याज आणि व्याजावर आकारले जाणारे अतिरिक्त शुल्क याबाबत सरकार काय निर्णय घेणार यावरही त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. कर्जमाफी झाल्यानंतर शेतकऱ्यांवर व्याज आणि अतिरिक्त शुल्काचा बोजा राहणार नाही असा सरकारचा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या संपूर्ण विषयाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मात्र त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर तात्काळ चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, आज धाराशिव जिल्ह्यातील इनेबूर गावामध्ये आयोजित एका सभेत बोलताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत भूमिका स्पष्ट केली. यावेळी ते म्हणाले की सरकारने शेतकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी सरकार पूर्णपणे कटिबद्ध आहे. हा शब्द म्हणजेच कर्जमाफी. सरकार ही कर्जमाफी लहान, अल्पधारक, मध्यमवर्गीय आणि गरीब शेतकऱ्यांचे कर्ज ओझे कमी करण्यासाठी करणार आहे. ही कर्जमाफी केवळ गोरगरीब आणि अल्पधारक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कारण मित्रांनो, या योजनेचा फायदा त्याच शेतकऱ्यांना दिला जाईल जे शेतकरी वर्षानुवर्षे शेतात राबत आहेत, कष्ट करत आहेत, मात्र त्यांना त्यांच्या परिश्रमाचा योग्य मोबदला मिळत नाही. अशा शेतकऱ्यांसाठीच ही कर्जमाफी असल्याचे त्यांनी सांगितले. यासोबतच शेतकऱ्यांच्या कर्जावरील व्याज आणि व्याजावर आकारले जाणारे अतिरिक्त शुल्क याबाबतही त्यांनी चिंता व्यक्त केली. अनेक शेतकरी गेली 40 वर्षे शेती करत असून कर्जाच्या जाळ्यात अडकलेले आहेत. कर्ज, त्यावरील व्याज आणि व्याजावर अतिरिक्त शुल्क हे दुष्टचक्र सुरू राहिल्याने अनेक शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती अत्यंत बिकट झाली आहे. याच परिस्थितीत काही शेतकऱ्यांनी निराशेतून टोकाचे पाऊल उचलले, मात्र सरकार असे होऊ देणार नाही असे ठामपणे त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना दिलासा देणे ही सरकारची जबाबदारी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मित्रांनो, कर्जमाफी ही केवळ लहान, गरीब, अल्पधारक आणि मेहनती शेतकऱ्यांसाठीच मर्यादित ठेवली जाणार आहे. फार्म हाऊसचे मालक, श्रीमंत शेतकरी, इन्कम टॅक्स भरणारे शेतकरी किंवा ज्यांच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीत आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असे निकष यावेळी स्पष्ट करण्यात आले. फक्त वर्षानुवर्षे शेतात घाम गाळणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांवरच लक्ष केंद्रित केले जाईल असा इशारा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला आहे.
विशेष म्हणजे भविष्यात शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची गरजच पडू नये यासाठी सरकार विविध उपाययोजना राबवत असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची अधिकृत घोषणा नेमकी कधी होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, या मुद्द्यावर शेतकरी संघटना आणि विरोधी पक्ष सरकारला आव्हान देत असून लवकरात लवकर ठोस कृतीची अपेक्षा व्यक्त करत आहेत. याच दरम्यान आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. उमरगा लोहारा तालुक्यातील कोलार मोड येथे सोमवारी झालेल्या जिल्हा परिषद निवडणूक प्रचारसभेत मंत्री बावनकरे यांनी आणखी एक मोठी घोषणा केली आहे. ते म्हणाले की केंद्रात भाजप सरकार आल्यास लाडकी बहीण योजना कायम राहील. त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठाही दिला जाईल. दिवस आणि रात्र दोन्ही वेळेस शेतकऱ्यांना वीज उपलब्ध करून दिली जाईल, ज्यामुळे शेती उत्पादन वाढेल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मित्रांनो, या सभेच्या सुरुवातीला त्यांनी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजलीही अर्पण केली. या सर्व घोषणांमुळे शेतकरी वर्गामध्ये उत्साह निर्माण झाला असला तरी या घोषणांची प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी होणार याबाबत शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. मित्रांनो, या विषयावर तुमचं मत काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता अजून आलेला नाही. PM किसान योजनेचा 22वा हप्ता कधी येणार याबाबतची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.